नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या वेळेला झाडू मारायचा, कोणत्या वेळेला झाडू मारू नये हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण सर्वांनीच आपल्या लहानपणापासून वडीलधाऱ्या व्यक्तींकडून हे नक्कीच ऐकलं असेल की संध्याकाळी सूर्य मावळल्यावर झाडू मारू नये. संध्याकाळी आपण झाडू मारल्याने काय होते, लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्राचीन मान्यतावर आधारित आहे. शास्त्रामध्ये पण आणखी अशा गोष्टीचे वर्णन करण्यात आलेले आहे, आपल्याला सांगितले म्हणजे बघितलेलं आहे, आपण वाचलेलं आहे, ज्याचा संबंध आपल्या दैनंदिन आयुष्यावर ते निगडीत आहे. आपल्याला या मान्यतामध्ये कित्येक काळापासून चालत आले आहेत. जसे की आपण संध्याकाळी तुळशीला हात लावू नये, रात्रीचे नखे कापू नयेत इत्यादी अशा अनेक गोष्टी म्हणजेच रात्रीच्या किंवा संध्याकाळच्या वेळी आपण झाडू नये, झाडू मारू नये. आज आपण ह्याच विषयी ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहेत. का बरे असे म्हटले जाते, याचं काय कारण आहे, तर आपण ह्या पूर्ण हा व्हिडिओ पूर्ण पहा एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट करते. आपण काही गोष्टी जाणून घेऊया झाडू संबंध. अनेक वेळा आपण काही वस्तू साधारण समजून सा समजून वापरत असतो, पण वास्तव्यात त्या आपल्या जीवनात फार महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. त्याचे शुभ अशुभ जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतात. अशीच एक आपली सामान्य वस्तू आहे, ती म्हणजे झाडू. घरात आपण वापरला जाणारा झाडू हा आर्थिकदृष्ट्या फार महत्त्वाचा असतो. शगुन आणि अपशकुन शास्त्रामध्ये झाडूमध्ये झाडूचा वापर, त्याला वापरायची वेळ, त्याला वापरण्याच्या आपल्याला आणखी खूप महत्त्व दिलेले आहे. वास्तुशास्त्रानुसार झाडू संबंधित दिलेले काही प्रयोग आपण अनेक समस्यापासून सुटका मिळू शकतात. आपण झाडूविषयी काही मी तुम्हाला आजची माहिती सांगणार आहे. तर असे मानले जाते की एकीकडे झाडू चुकीचा वा वापर केल्यामुळे दरिद्रता आणतो आणि तीच आपण जर योग्य प्रकारे वापरल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीसाठी घराचे दार आपल्या घराचे उघडते. झाडू चुकीच्या वेळेला आपण घरामध्ये वापर करतो त्यावेळेस गरिबीचे कारण बनतो. तर आपण दुसरीकडे तेच योग्य पद्धतीने जर आपण झाडू मारला तर आपण करोडपती पण बनू शकतो. त्यामुळे आपण या संबंधीमध्ये काही नियम आहेत ते आपण नेहमी लक्षात सगळ्यांनी ठेवले पाहिजेत. हे बघा, सगळ्यात पहिला नियम काय आहे, चुकूनही पायाने झाडूला कधी स्पर्श करू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडूला देवी लक्ष्मीचे सूचक मानले जाते, त्यामुळे झाडूला कधी पण पायाने स्पर्श नाही करायचा.
कारण असे देवी लक्ष्मीचा आपण अपमान केला असे मानले जाते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक तंगीचा आपल्याला सामना करावाच लागेल. सोबत आपल्याला अशा आणखी अशा काही ठिकाणी ठेवला नाही पाहिजे जेथे की तुम्ही चप्पल ठेवत असता, तेथे पण आपल्याला झाडू अजिबात नाही ठेवायचा. दुसरी गोष्ट कोणती आहे बघा, आपल्याला घरामध्ये झाडू ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, झाडू कधीच अशा जागी नाही ठेवला पाहिजे त्यावर बाहेरच्या लोकांची आप न सरळ नजर त्याच्यावर पडेल. त्याला काही कायमच काय करायचं आहे, लपून ठेवा. सोबत ही लक्ष हे लक्षात ठेवा की झाडू कधीच ईशान्य कोपऱ्यात ठेवला नाही पाहिजे, त्यामुळे देवाच्या आपल्या आग आगमनात अडथळा येतो आणि दुर्भाग्य घरात चालून येते. झाडू ठेवण्यासाठी योग्य कोपरा दक्षिण आणि पश्चिम सांगितला आहे. आणि तिसरी गोष्ट कोणती आहे बघा, सूर्यास्तानंतर झाडू मारू नये. सूर्यास्तानंतर घरात झाडू मारला नाही पाहिजे. असे केल्याने देवी लक्ष्मी माता आपल्यावर रुसते. घरात झाडू लावण्याची वेळ सकाळी चार पहरी सांगितले आहेत. रात्रीच्या पहरी झाडू लावल्यास दरित दरिद्रता आपले पाय पसरते. झाडू कधीच आपल्याला उभा ठेवायचा नाही. अनेक वेळा काय करतात लोक, झाडू उभा ठेवतात, पण वास्तूच्या दृष्टीने हे फार हानिकारक आहे, ज्यामुळे घरात यामुळे काय होते बघा, घरामध्ये विनाकारण क्लेश आपल्या राहतो. सोबतच याने भाग्याच्या मार्गात आपल्या बाधा निर्माण होते. शिवाय देवी आपल्यावर दृ रुष्ट झाल्यामुळे कायम आपल्या घरामध्ये काही ना काही घडत राहते. आपल्याला बघा झाडूचे काही उपाय करायचे आहेत, त्यामुळे आपल्याला सौभाग्य मिळते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कुठल्याही मंदिरात ब्रह्म मुहूर्तावर तीन झाडूचे गुप्त दान करावे. सोबतच झाडू दान करण्याआधी शुभ मुहूर्त अवश्य बघून घ्यावा. ज्या दिवशी आपण शुभ योग्य किंवा कुठला सण असेल त्याचे महत्त्व वाढते आणि घरात स्थायी स्थायी लक्ष्मीचा वास करते. जर आपण नवीन घरामध्ये प्रवेश करत असाल तर नवीन झाडू घेऊनच प्रवेश करा. हा एक शुभ शकून आहे मानला जातो, ज्यामुळे नवीन घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती बनून राहते. आपल्याला शनिवारच्या दिवशी नवीन झाडूचा वापर करणे शुभ मानले जाते. आपल्याला झाडू संबंधित काही गोष्टी दूर करू शकतात आणि आपल्या विविध म्हणजे वेगवेगळ्या अडचणी पण दूर करू जातात. त्या कोणत्या आहेत त्या पण आजच्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण घर किंवा ऑफिस दुकानमध्ये झाडूचे काम नसेल तर तो डोळ्यासमोर ठेवू नका. पूर्णपणे झाडू दिसणे शुभ मानले जात नाही. उघड्यावर ठेवलेल्या झाडूमुळे घर, ऑफिस सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. अनेक वेळा आपल्याला काय होते बघा, झाडू तुटल्या तुटल्यानंतरही आपण त्याचा उपयोग करतो, परंतु वास्तुशास्त्रामध्ये हे एक चुकीचे आहे. घर किंवा ऑफिसमध्ये झाडू जर तुटला असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेल्या झाडूची घराची स्वच्छता केल्यास आपल्या घरामध्ये विविध अडचणी समोर जावे लागतात. झाडू कधीही उभा ठेवणे, उभा झाडू अपशकुनच कारण आहे. यामुळे झाडू नेहमी आडवा ठेवा. लक्षात ठेवा, सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नये. असे केल्यास घरामध्ये दरिद्रता येते. सूर्यास्तापूर्वी घराची साफसफाई करून घ्यावी, कारण सूर्यास्ताच्या वेळी महालक्ष्मी पृथ्वीचे भ्रमण करत असते. शक्य असल्यास आपण काय करायचे बघा, लक्ष्मीचं आहे का नाही साम आप लक्ष्मी समान मानले गेलेले हे झाडू रूप आहे. घरातील कोणत्याही सदस्यांच्या झाडूला पाय तर लागणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आपल्या विद्वानांच्या मतानुसार झाडूवर पाय पडल्याने महालक्ष्मीचा अपमान होतो. झाडूला कधीही जाळू नये. जुना झाडून बदलून नवीन वापरण्यासाठी शनिवारचा दिवस अतिउत्तम आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, शनिवारी झाडू वापर करणे शुभ मानले जाते. आपल्याला झाडू धुवायचा असल्यास तो स्वच्छ पाण्याने धुवा, घाण पाण्याने झाडू बिलकुल धुवू नका. आपल्या झाडूचा अपमान मानला जातो आणि यामुळे आपल्या घरामध्ये सदस्यांच्या विविध प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागते. तर बघा, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी जा माहिती झाडूविषयी सांगितली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या सगळ्या झाडूविषयी माहिती कशी वाटली ते मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला असेच खात्रीशीर माहिती घेऊन नवीन नवीन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. असेच मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.